हे तर तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये पुण्यातील Sarasbaug येथील गणपती मंदिर तसेच मंदिराभोवती असणारी बाग व बागेच्या बाहेरील असणारी चौपाटी हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये येऊन मी आधी सुरुवातीला बाप्पाचं दर्शन केलेलं आहे. दगडूशेठ हलवाई बाप्पाचं मंदिर आहे, तिथे जाऊन मी सुरुवातीला दर्शन घेतलेलं आहे. पण तिथला व्हिडिओ शूट मी काही केलेला नाही आहे, कारण की तिथे कॅमेरा अलाउड नाही आहे. सो आपल्याला तिथलं काही व्हिडिओ करता नाही आलं आहे. पण त्यानंतर मी इथे आलेले आहे पुण्यातील Sarasbaug येथे. Sarasbaugमध्ये तळावातलं गणपती मंदिर हे खूप फेमस आहे. सो आपण आता इथलं दर्शन करूया. इथले आणखी इथे काय छान छान आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी शो करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये चालू राहायचंय. Sarasbaug पुण्यातील एक प्रसिद्ध आणि जुनं ठिकाण आहे. इथे शांत वातावरण, सुंदर बाग आणि मानाचा गणपती असल्यामुळे रोज खूप लोक भेट देतात. सुरुवातीला मी बाप्पाचं दर्शन घेणार आहे, त्यानंतर आपण इथली चौपाटी पाहणार आहोत आणि मग इथली सुंदर बागसुद्धा. पण तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या नादात चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरून जाणार. सो पहिला जा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. Sarasbaugमधील गणपती मंदिर खूप प्रसिद्ध आहे. हा गणपती नवसाला पावणारा मानला जातो. मंदिराचं वातावरण खूप शांत आणि प्रसन्न आहे. पूर्वी Sarasbaugच्या ठिकाणी मोठं तलाव होतं म्हणतात आणि त्या तलावाच्या मधोमध एका बेटावर गणपती मंदिर बांधण्यात आलं होतं. म्हणून लोकांनी या गणपतीला तळ्यातलं गणपती असं नाव दिलं. आता तळं नाही, पण गणपतीचं हे नाव आजही प्रसिद्ध आहे. सकाळ संध्याकाळ इथे भाविकांची खूप गर्दी असते. इथे आलं की मनाला शांतता मिळते. मंदिराच्या शेजारी असलेली बाग, तेथे आतमध्ये एंट्री करण्यासाठी ठराविक वेळ आहे, पण मंदिर मात्र दर्शनासाठी साधारण सहा वाजता उघडतं आणि रात्री नऊ वाजेपर्यंत दर्शनासाठी खुलं असतं.
तुम्ही पाहू शकता छान दर्शन झालेलं आहे माझं. मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेरील आजूबाजूचा छान परिसर पाहून घेतला. सगळंच असं छान छान पाहून मन मस्त असं हॅप्पी हॅप्पी झालेलं. पण सकाळचं वातावरण होतं आणि आता मात्र भूक लागली होती. मंदिराच्या बाहेर बरंच काही खाण्यासारखं होतं, पण छान मसाला मारलेली काकडी आधी घेतली आणि तिचा आस्वाद घेत मंदिराच्या शेजारची जी चौपाटी आहे तिथे फिरायला निघाली. Sarasbaugच्या बाहेर आजूबाजूला असणारी ही छोटी चौपाटी आहे. इथे भेळ, पाणीपुरी, वडापाव, आईस्क्रीम असं स्ट्रीट फूड मिळतं. मी इथे सकाळी आली आहे, पण म्हणतात संध्याकाळी इथे छान रौनक असते. म्हणून पुण्यातील Sarasbaug हा परफेक्ट प्लॅन आहे, कारण मंदिर म्हटलं तर मनाची शांतता आली आणि बागेमुळे निसर्गाचा छान आनंद घेता येतो. तसेच या असलेल्या छोट्या चौपाटीमुळे छान चविष्ट खाण्याचा सुद्धा आनंद घेता येतो. आणखी थोडं पुढं चालत आल्यानंतर मुलांसाठी गंमत पाहायला मिळाली. मुलांसाठी छोट्या खेळण्या, गेम्स आणि राईड्स आहेत. मुले इथे आल्यावर खूप एन्जॉय करतात, त्यामुळे कुटुंबासोबत वेळ घालवायला हे ठिकाण छान आहे. आता आपलं मंदिरातलं दर्शन झालंय, चौपाटी फिरून झालेली आहे. आता आपण मंदिराच्या भोवती असलेली बाग पाहूया. इथली बाग खूप सुंदर आहे हे मी ऐकून होती, सो मला ही बाग पाहण्याची उत्सुकता होतीच. बागेची वेळ सकाळी सहा ते अकरा आहे आणि सायंकाळी चार ते साडेआठ. मधल्या काळात गार्डन हे बंद असतं.
तुम्ही पाहू शकता मंदिराच्या भोवती असलेली ही सुंदर बाग. ह्याच्यामध्ये गार्डन आहे, चालायला मोकळी जागा आहे, झाडे आहेत, बसण्यासाठी बाक आहे, तसेच लहान मुलांसाठी खेळायला जागा आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, कपल सगळ्यांसाठीच योग्य आहे.
Sarasbaugेतील तलावात कासव दिसतात, जे बघायला मुलांना खूप जास्त आवडतं. मला सुद्धा आवडतं. तलावात उमललेली कमलाची फुलं बागेला अजून सुंदर बनवतात. इथलं वातावरण खूप शांत आणि निसर्गाच्या जवळचं वाटतं. मला तर इथे येऊन खूप छान वाटलं. मनाला एक वेगळाच आनंद झाला. बाप्पाचं दर्शन झालं, बागेच्या बाहेरील चौपाटी फिरून झाली आणि त्यानंतर ही सुंदर बाग सुद्धा पाहायला मिळाली. आता हे सगळं फिरून झाल्यानंतर मात्र खूप भूक लागली होती आणि पुण्यात आल्यानंतर पुणेरी मिसळ खाणार नाही असं होईल का? सो मी छान झणझणीत मिसळ आणि सोबतच गोड दहीचा आस्वाद घेतला.
तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि हा बेल आयकॉनची बेल पण वाजवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.